कन्या राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या जून महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या लोकांना नेमका कशा प्रकारे परिणाम असेल? 6 जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. 6 जून या दिवशी मंगळ ग्रह सिंह राशीमध्ये येतोय. 15 जून या दिवशी सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. 22 जून या दिवशी पुनश्च एकदा बुध ग्रह राशी परिवर्तन करून कर्क राशीमध्ये येतोय. 29 जून या दिवशी शुक्र ग्रह पुनश्च म्हणजेच तो आपल्या वृषभ राशीमध्ये स्वराशीमध्ये येतोय, वर्षभराचा कालावधी परिपूर्ण करून. मग या ग्रहांचे परिणाम कसे असणार आहेत? महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. जीवनात कुठलीही समस्या असू द्या, तिला उत्तर नाही असं नाही आहे. मुलांचं वय झालंय, लग्न होत नाही आहे, शिक्षण परिपूर्ण झालंय, नोकरी नाही आहे, त्यातही नोकरी करावी की व्यवसाय चांगला राहणार आहे माझ्यासाठी, संतती योग येत नाही आहे, दैवी उपाय करून थकलोय, डॉक्टरी इलाज करून थकलोय आम्ही गुरुजी. याचबरोबर परदेशात गेलेलं चांगलं आहे की मायदेशी योग चांगला आहे? अनेक प्रश्न आहेत. आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण जर फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. यानं आपल्या जीवनातील संपूर्ण अडचणी दूर होतील. कन्या राशी बुध ग्रहाची राशी आहे आणि बुध ग्रह दोन वेळेला राशी परिवर्तन करताय, परंतु कन्या राशीच्या जातकांसाठी सोने पे सुहागा अशी ग्रहांची स्थिती आहे. अहो 6 जूनला ज्या वेळेला ते स्वतःच्या राशीमध्ये दशमामध्ये येतील, भद्र नावाचा बुद्धीच्या जोरावरती जीवनात पुढे घेऊन जाणारा राजयोग कर्मस्थानाला आणताय. काय विचारावं तुमचं सुख. कर्माला गती प्राप्त करून दिली आहे, आर्थिकतेचे मार्ग निर्माण करून दिले आहे. जे काम संपलं होतं, जे काम सुरू होणार नाही असं वाटत होतं, त्या कार्याला खऱ्या अर्थानं गती प्राप्त करून दिली आहे बुध महाराजांनी. 6 जून ते 22 जून पर्यंत अगदी राजा बोले दल हाले, राजानं सांगावं आणि दलानं ते काम करावं अशी राजयोगाची स्थिती तुमच्या जवळ आलेली आहे. फायदा करून घ्या प्रगतीचा.
विचारांची प्रगल्भता वाढते. एकादशातही लाभच देणार आहे. द्वितीय स्थान ज्याला धनाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह. आणि मग हा शुक्र ग्रह महिन्याच्या शेवटी 29 जूनला आपल्या स्वतःच्या राशीमध्ये जाणार आहे. म्हणजेच खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर धनेश हा भाग्यात येण्याच्या आधी अष्टमात पूर्ण महिनाभर अचानक फसवणूक तुमची होऊ शकते, टाळावी लागेल. डोळे झाकून विश्वास कोणावर ठेवू नका. आर्थिक देवाणघेवाण कोणाशी करू नका. एखादा म्हणेल नोकरीला लावून देतो, एखादा म्हणेल घर घेऊन देतो, एखादा म्हणेल वाहन घेऊन, नाही, स्वतः जा, स्वतः बघा. खरोखरी गोष्ट खरी असेल तर पुढे पाऊल टाका. ही तुमच्यासाठी धोक्याची घंटा पण आहे कन्या राशी. तुम्ही म्हणाल गुरुजी एवढं चांगलं आणि हे पण, अहो तुम्हाला पारखून घ्या, हे मी तुम्हाला सांगतोय. द्वितीय स्थान तुम्हाला काय बोलतंय, ग्रहांच्या स्थिती आहेत. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलंय. इथे वृश्चिक रास आहे. स्वामी मंगळ ग्रह व्ययात आलेला आहे. 6 जूनला केलेल्या पराक्रमाचा घर बसल्या जर आपल्या जीवनामध्ये प्रगतीचे मार्ग किंवा चाललेल्या व्यवसायामध्ये जर प्रगतीचे मार्ग दिसताय, सगळी गोष्ट व्यवस्थित आहे, अति हव्यास करू नका. पराक्रम स्थानाचा ग्रह मंगळ व्ययात आहे, म्हणजेच काय, अति जर अपेक्षा केली तर हातचंही जाईल पळतही जाईल. राजयोगाचा फायदा घ्यायचा आहे ना, मग अति नाही, जेवढं चाललंय तेवढ्यामध्ये सुखी राहायचंय, अपेक्षेपेक्षा जास्त मिळणार आहे. हाव नका करू तुम्ही. भावाला परदेशात विदेशात जाण्याची संधी आली आहे. चतुर्थ स्थानामध्ये धनु राशी आहे. स्वामी गुरुग्रह दशमात गेलेला आहे. सप्तम दृष्टी चतुर्थावर टाकली. वास्तू घेतली, वाहन घेतलं, जमीन घेतली, सुख उपभोगाच्या गोष्टी घेण्याचं ठरवलं, झालं परिपूर्ण, सुख आणलंय. पंचमामध्ये मकर रास आहे. स्वामी शनी ग्रह सप्तमात पडलेला आहे, त्यामुळे प्रेम विवाहाचा योग, मनासारख्या व्यक्तीबरोबर जीवनात खऱ्या अर्थानं सुखी होण्याचा योग, शिक्षणामधल्या अडचणी दूर होण्याचा योग, संतती प्राप्तीचा योग, इष्टदेवतेच्या कृपेचा योग, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. पुढे चला. षष्टामध्ये रोगस्थान म्हटलं गेलेले असताना राहू ग्रह विराजमान आहे. षष्टेश सप्तमात आलेला आहे. आपल्या मातुल घराण्यातील व्यक्तीकडनं लग्न जमवलं जाण्याचा योग, मातुल घराण्यातील व्यक्ती आपल्या आयुष्यात येण्याचा योग, कामाच्या ठिकाणी लोक आपलं ऐकण्याचा योग, कामामध्ये बढती होण्याचा योग उत्तम आहे.
सप्तम स्थानामध्ये मीन रास आहे, स्वामी गुरु ग्रह दशमात गेलेला आहे, तिथे शनी ग्रह आहे. एक निष्ठा एक पतिव्रता, वराची प्राप्ती, वधूची प्राप्ती आणि सप्तमीश दशमात जाणं म्हणजे आपल्या जोडीदाराला नोकरीचा योग, कामधंद्याचा योग, उत्कर्षाचा योग आहे. अष्टम स्थानाला मृत्यूचं स्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह व्ययात गेला आहे 6 जून पासून. अचानक संकट येणं, अचानक गाडी अपघाताचे योग जाणवणं, गाडी जपून चालवणे, काळजी घेऊन चालवणे, अग्नीपासनं त्याचबरोबर शस्त्रास्त्रांपासनं जपून राहणे. महिला वर्ग घरात किचनमध्ये काम करतो, अगदी एकदम भयानक असतं तुमचं. मग हाताला पायाला लागण्याचा योग असतो, आपण तिथे काळजी घेतली पाहिजे. अंगारक योगाचा मंगळ आहे व्ययामध्ये, त्रासदायक आहे. भाग्यस्थानामध्ये वृषभ रास आहे, स्वामी शुक्रग्रह अष्टमात आहे, नंतर 2 दिवस येतोय भाग्यात. अचानक धनप्राप्ती, शेअर मार्केटमध्ये लाभ देणारच आहे तो, कारण की मेष रास ही शुक्राला ऍक्टिव्ह करते, ताकदवान करते, शक्तिशाली करते. आणि भाग्येश भाग्यात आल्यानंतर जाता जाता गुरुची प्राप्ती आणि सल्ला मिळतोच आहे हो तुम्हाला. दशमामध्ये मिथुन रास आहे, स्वामी बुध ग्रह भद्र नावाच्या राजयोगामध्ये जाऊन लाभामध्ये जातोय. खऱ्या अर्थानं थोड्या कालखंडासाठी बुधादित्य योग पण अनुभवाला मिळतोय. गुरुग्रह ही विराजमान आहे, कामासंख्य, एक एक काम हाता वेगळं करा म्हणजे जिंकलं. लाभ सर्वांकडनं आहे. एकादश स्थान मंगळ केतू व्ययामध्ये आहे आणि स्वामी सूर्यग्रह 15 तारखेला 15 जूनला मिथुन येत येतोय, तोपर्यंत तो वृषभ येत आहे. वेश भाग्यात असला तरी तो तीर्थाटन, प्रवास करणे, आध्यात्मिक देवादिकांचे दर्शन घेणे, आई वडिलांची काळजी घेणे, उत्कर्षाच्या दृष्टीनं, शिक्षणाच्या दृष्टीनं, कामाधंद्याच्या दृष्टीनं बाहेर पडणे कन्या राशीच्या लोकांसाठी अत्यंत लाभदायक आहे. तुमच्यासाठी शुभ अंक 2 आहे, शुभ रंग लाल आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करावेत? 4 तारीख, 5 तारीख, 6 तारीख आहे, 24 तारीख, 25 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगले कामं नाही करायचे? 27 तारीख आणि 28 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण पठन करा. ओम शरण्याय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार. कोणाला?